आमच्या घरासमोर कचरा का टाकता या कारणावरून शिवीगाळ करत मारहाण केल्याप्रकरणी 7 जणांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 15 मे रोजी रात्री 9:30च्या दरम्यान मसरे वस्ती आंबेडकर उद्यान जवळ न्यू बुधवार पेठ येथे घडली. या प्रकरणी अभिजित आनंद वाघमारे वय 32 राहणार मसरे वस्ती यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून मनोहर सावंत, विजय सावंत, गट्टू सिद्धार्थ सावंत, सोनाली सावंत, सोनू सावंत, हर्षवर्धन सावंत सर्वजण राहणार मसरे वस्ती यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी: वरील संशयित आरोपी हे फिर्यादी यांच्या आईला आमच्या घरासमोर कचरा का टाकता या कारणावरून शिवीगाळ करत हाताने मारहाण केली. यावेळी फिर्यादी हा मध्ये येऊन माझ्या आईला का मारहाण करता असे विचारले असता मनोहर सावंत याने वीट घेऊन फिर्यादी याच्या तोंडावर मारली. त्यानंतर गट्टू सावंत याने लाकडी बाशाने व विजय सावंत यांनी विटाने व दगडाने मारहाण करून शिवीगाळ करत दमदाटी करून फिर्यादी यांचा मित्र सिद्धेश्वर सोनवणे याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भोगशेट्टी हे करत आहेत.